हरे कृष्ण. आज आपण पुन्हा भागवतमच्या चर-, चर्चा करण्यास जमलो आहोत. सगळ्या भाविकांचं स्वागत आहे. आज आपण भगवद्गीतेचा आहे. आज आपण भागवतमचा अं, कुठला श्लोक येईल तो?
पुढचा पुढच्या श्लोकांवर चर्चा करणार.
पुढच्या श्लोकांना प- समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्.
नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती
भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. श्लोक आहे स्कंद पहिला, अध्याय पहिला, श्लोक क्रमांक सात आणि आठ. यानि वेद विदां श्रेष्ठः
यानि वेदविदां श्रेष्ठः
भगवान बादरायणः
भगवान बादरायणः
अन्ये च मुनयः सूत
अन्ये च मुनयः सूत
पर अवरविदः विदुः
पर अवरविदः विदुः.
वेत्थ त्वं सौम्यं तत्सर्वं
वेत्थ त्वं सौम्य तत्सर्वं
तत्त्वतः तत् अनुग्रहात्
तत्त्वतः तत् अनुग्रहात्.
ब्रूयुः स्निग्धस्य शिष्यस्य
ब्रूयुः स्निग्धस्य शिष्यस्य
गुरवः गुह्यम् अपि उत.
गुह्य गुरव गुह्य गुह्यम् अपि उतः.
यानि वेदविदां श्रेष्ठः
यानि वेदविदां श्रेष्ठः
भगवान बादरायणः
भगवान बादरायणः
अन्ये च मुनयः सूत
अन्ये च मुनयः सूत
परावरविदः विदुः
पर आवरविदः विदुः.
वेत्थं त्वं सौम्यं तत्सर्वं
वेत्थ त्वं सौम्यं तत्सर्वं
तत्त्वतः तत् अनुग्रहात्
तत्त्वतः तत् अनुग्रहात्.
ब्रूयुः स्निग्धस्य शिष्यस्य
ब्रूयुः स्निग्धस्य शिष्यस्य
गुरवः गुह्यम् अपि उत.
गुरवः गुह्यम् अपि उत.
यानि वेदविदां श्रेष्ठः भगवान बादरायणः अन्ये च मुनयः सूत परवरविद विदुः वेत्थं त्वं सौम्यं तत्सर्वं तत्त्वतः तत् अनुग्रहात् ब्रूयुः स्निग्धस्य शिष्यस्य गुरवः गुह्यम् अपि उत. अं, भाषांतर. हे सूत गोस्वामी, तुम्ही वेदांत ज्ञानामध्ये श्रेष्ठ भगवान वेदव्यास बादरायण यांचे अं, ज्ञान जाणता, जे स्वयं भगवंताचे अवतार आहेत. तसेच इतर मुनींचे ज्ञान तुम्हाला आहे, जे सृष्टीच्या सर्व स्थूल सूक्ष्म तत्वांमध्ये पारंगत आहेत. हे सौम्य सज्जन सूत, तुम्ही त्या सर्व तत्वज्ञानाचे सार्थक आ- जाणता, कारण तुमच्या गुरुने तुमच्या विनम्र स्वभावामुळे तुम्हाला कृपादृष्टी दिली आहे.
गुरु ज्याला प्रिय असे शिष्य असते, त्याला अगदी गूढ रहस्य सांगतात. म्हणून तुम्ही त्यांच्याकडून शास्त्रोक्त पद्धतीने शिकलेले सर्व ज्ञान आम्हाला सांगू शकता. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच.
परिजनसहितं
नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.
जय श्री
जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. ह्या दोन श्लोकांमध्ये खूप काही महत्वपूर्ण सांगितलेलं आहे. त्यांनी शौनक जे हेड आहेत, अठ्ठ्याऐंशी हजार जे ऋषी नैमिषारण्यामध्ये जमले होते एक हजार वर्षापर्यंत यज्ञ करण्यासाठी, त्यांचे जे प्रमुख होते शौनक ऋषी, त्यांनी सूत गोस्वामींना काही प्रश्न विचारलेले आहेत आणि ह्या श्लोकांमध्ये सूत गोस्वामींची प्रशंसा केलेली आहे. आता ती कशी प्रशंसा केली, काय केली प्रशंसा, प्रभूजी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करते. मी त्यांना विनंती करते.
हरे हरे कृष्ण.
हरे कृष्ण.
हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर आपण पहा कसं भागवतमध्ये हळूहळू चर्चेला सुरुवात होते. आता प्रश्न कसे विचारले जातात आणि गुरुचं काय महत्व आहे हे आपल्याला आजच्या चर्चेतून समजणार आहे. हे जे दोन श्लोक बोलले गेले त्या श्लोकांचं जर आपल्याला भाव समजायचा असेल तर त्याचा भाव आज हाच बनतो की गुरु शिष्य परंपरेचे महत्व काय आहे आणि श्री भागवतचे तत्वज्ञान आपल्याला कसे समजू शकते.
आता सूत गोस्वामीजी हे व्यासांचे प्रतिनिधी आहेत. इथे भगवान बादरायण असा उल्लेख आलेला आहे, तो व्यासांबद्दल आहे. आणि त्यांचे प्रतिनिधित्व का, तर जसं आपण काल पाहिलं की जो गुरु आसनवर बसतो आणि भागवतम विषयी चर्चा करतो, कारण ह्याची सुरुवात व्यासदेवांच्या थ्रू झाली होती, म्हणून तो व्यासासन म्हटलं जातो. आणि यात महत्व पहा की सूत गोस्वामीजींना ज्ञान का मिळालं, तर त्याच्याबद्दल विनम्र शिष्यालाच गुरूंकडून गूढ ज्ञान मिळते हे तथ्य जागृत होतं. परा अपरा विद्या अर्थात काय, तर भौतिक आणि आध्यात्मिक ज्ञान यांचा समन्वय कसा साधावा हे सर्व काही सूत गोस्वामीजी यांनी शिकले होते. बद्रीवनात जन्मल्यामुळे वेदव्यासांचे दुसरे नाव बादरायण पडले होते. आणि स्निग्ध शिष्य म्हणजे प्रेमळ सेवाभावी शिष्य. तर हा श्लोक जो आहे हा शुकदेव आणि परीक्षित यांच्या संवादाची जे पुढे बोलले जाणार आहेत त्याच्याविषयी सुरुवात होणार आहे. आणि सुरुवात कुठनं होते तर शौनक आणि सूत गोस्वामी यांच्या संवादाने, आणि त्याचीच पृष्ठभूमी आपल्याला मिळते. जर गणितीय विषयामध्ये जर याला बोलायचं असेल तर गुरुकृपा अधिक शिष्याची विनम्रता एकूण होतात तत्वज्ञानाचा प्रवाह. श्रीमद्भागवत हे ब्रह्मसूत्रांचे नैसर्गिक भाष्य आहे. आता जे ब्रह्मसूत्र आहे अर्थात वेदांत सूत्र, याला याचं नैसर्गिक भाष्य मानलं जातं. का? कारण वेदव्यासांनीच वेदांत सूत्र आणि भागवतम ह्या दोघं साहित्याचा रचना केलेली आहे. पुढे आपण समजणार आहोत की भागवतमची रचना त्यांनी का केली, एवढं सर्व साहित्य लिहिलं. इनफॅक्ट मला आठवतं जेव्हा आम्ही कॉलेजमध्ये संस्कृत विषय होता तेव्हा एक श्लोक आम्हाला पाठ करावा लागायचा. त्याच्यामध्ये लिहिलं होतं जगत सर्वम व्यासम उत्सृष्ट, की सर्व जग जे आहे ना ते व्यासदेवाजींनी स्वतः सगळ्याचा भोग घेतलेला आहे आणि ते सगळं त्यांचं उत्कृष्ट आहे. कारण की एवढं साहित्य त्यांनी रचलं आणि एवढं रचून सुद्धा त्यांना जे आहे मनाला आनंद प्राप्त नाही झाला. कुठेतरी काहीतरी चुकतंय असं त्यांच्या मनाला वाटू लागलं. आणि मग त्यांचे जे गुरु होते नारद, यांनी त्यांना सांगितलं की अरे तू तर सगळं काही लिहिलंस, परंतु परम भगवंताविषयी काहीच लिहिलं नाही. मुख्य जे आहे ते ते परम भगवंतांची भक्ती आहे, याला उद्देशून तू काही ग्रंथ लिहिला नाहीस आणि म्हणून तू बेचैन आहे. आणि मग त्यांनी भागवतमची रचना केली आणि म्हणून याला सर्व वेदसूत्रांचे नैसर्गिक भाष्य मानले जाते. आता व्यासासनावर बसण्याचा जर कोणाची क्षमता आहे तर त्याच्यासाठी सर्व दार्शनिक पद्धतींचं ज्ञान आवश्यक आहे का, जेणेकरून भागवतचे दृष्टिकोन इतर सर्व पद्धतींना आव्हान देऊन स्पष्टपणे मांडता येईल का? तर हो. परंतु तुम्हाला बाकी दार्शनिक पद्धतींचं ज्ञान जरी नसलं आणि भगवंतांवर पूर्ण निष्ठा असली आणि तुम्ही जे वेदव्यासाजी व्यासांनी म्हटलं आहे, जे शुकदेव गोस्वामी बोललेत, जे सूत गोस्वामी सांगतायत ते तसच्या तसं बोलणार असाल तर त्याच्यासाठी दुसरं कुठल्याही ज्ञानाची आवश्यकता नाही. कारण की तुम्ही ते बोलायच्या अगोदर भगवंतावर पूर्ण निश्चय ठेवलाय, पूर्ण विश्वास ठेवलाय, पूर्णपणे त्यांना शरणागत झाला. आध्यात्मिक जीवनात यशाचं रहस्य हे गुरूंना संतुष्ट करणे आणि त्यांचे शुभाशीर्वाद मिळवणे यात आहे. शिष्याने खऱ्या गुरूंचे अत्यंत आज्ञाधारक असायला पाहिजे, विनम्र असायला पाहिजे. आणि म्हणूनच आपण जेव्हा सकाळी तुम्हाला माहित असेल आपण रोज गुरुअष्टक बोलतो, संसार दावा निललोड लोक त्राणाय कारुण्य घना घनत्वं प्राप्तस्य कल्याण गुणार्णवस्य वंदे गुरो श्री चरणारविंदम. म्हणजे काय, तर हे गुरु करुणाच्या सागराप्रमाणे आहेत. जसे ढग वनातील आग विझवतात तसेच जे गुरु आहेत ते भौतिक अस्तित्वाची जळती आग विझवून संसारात भटकणाऱ्या जीवांचे उद्धार करतात. अशा कल्याणकारी गुणांच्या सागर गुरूंच्या चरण कमलांना मी वर्णन करतो. आणि पुढे काय म्हणतो आपण? महाप्रभो कीर्तन नृत्य गीत वादित्र माद्यान मनसो रसेन रोमांच कंपा अश्रुतरंग भाजो वंदे गुरो श्री चरणारविंदम. गुरु श्री चैतन्य महाप्रभूंच्या संकीर्तन चळवळीतील नावे गात, नाचत, वाद्ये वाजवत आनंदित होतात. भक्ती रसाचा आस्वाद घेताना त्यांचे रोमांच होते, शरीर थरथर कापत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.
आणि करताना गुरूंच्या जे आहेत त्यांचं शरीर थरथर कापतंय, डोळ्यातून अश्रूंच्या लाटा वाहत आहेत, अशा गुरूंच्या चरण कमलांना मी वंदन करतो. श्री विग्रह आराधन नित्य नाना शृंगार मंदिर मार्जनादौ युक्तस्य भक्तांच नियुञ्जतोपि वंदे गुरो श्री चरणारविंदम. गुरुजी नित्य श्री राधा कृष्णांच्या विग्रहांची पूजा करतात, शिष्यांनाही ते या सेवेत लावतात, देवतांना सुंदर वस्त्रे अलंकार घालतात, मंदिर स्वच्छ करतात इत्यादी सेवा करतात. अशा गुरूंच्या चरण कमलांना मी वंदन करतो. चतुर्विधा श्री भगवत प्रसाद स्वादन्न तृप्तान हरिभक्त संगान कृत्वैव तृप्तिं भजत सदैव वंदे गुरो श्री चरणारविंदम. गुरुजी कृष्णाला चार प्रकारचे स्वादिष्ट प्रसाद, चार प्रकार म्हणजे चाखण्याचे, चावण्याचे, पिण्याचे, चोचण्याचे अर्पण करतात. भक्तांना प्रसाद खाऊन तृप्त पाहून ते स्वतः तृप्त होतात. अशा गुरूंच्या चरण कमलांना मी वर्णन करतो. श्री राधिका माधवयो अपार पार माधुर्य लीला गुणरूप नाम नाम प्रतिक्षणात् स्वादन लोलुपस्य वंदे गुरो श्री चरणारविंदम. गुरुजी श्री राधा माधवांच्या अमर्याद मधुर लीलांच्या, त्यांच्या गुणांचे, रूपांचे, नामांचे प्रत्यक्ष आस्वाद घेण्यासाठी उत्सुक असतात. अशा गुरूंच्या चरण कमलांना मी वंदन करतो. निकुंज युनो रत केली सिद्धे या याली भीर्युक्तिरपेक्षणीया तत्रादिदाक्षात अतिवल्लभस्य वंदे गुरो श्री चरणारविंदम. गुरुजी अतिशय प्रिय आहेत, कारण ते गोपींना राधाकृष्णांच्या निकुंज प्रेमलीला परिपूर्ण करण्यासाठी विविध रीतीने मदत करण्यात निपुण आहेत. अशा गुरूंच्या चरण कमलांना मी वंदन करतो. साक्षाधरित्वेन समस्त शास्त्रे उक्तः तथा भाव्यतेव सद्भि किंतु प्रभोय प्रियेव तस्य वंदे गुरो श्री चरणारविंदम. गुरुजी साक्षात भगवंत समान आहेत असे सर्व शास्त्रे आणि संत सांगतात. ते भगवंतांचे अत्यंत प्रिय सेवक आहेत. अशा गुरूंच्या चरण कमलांना मी वंदन करतो. यस्य प्रसादात भगवत प्रसाद यस्य प्रसादात न गती कुतोपि ध्यायन् स्तुवन्तस्य यशस्त्रिसंध्यं वंदे गुरो श्री चरणारविंदम. गुरूंच्या कृपेनेच कृष्णाची कृपा मिळते. गुरूंच्या कृपेशिवाय कोणतीही प्रगती शक्य नाही. म्हणून मी नेहमी गुरूंचे स्मरण आणि स्तवन करतो. दररोज तीन वेळा त्रिसंध्या मी गुरु करतो. गुरूंच्या चरण कमलांना वंदन करतो.
तर शास्त्रामध्ये देखील आपण पाहिलं तर गुरु कोण आहेत आणि आपल्याला गुरुची आवश्यकता का आहे याचे अनेक उदाहरणं येतात. भगवद्गीतेत स्वतः भगवंत श्रीकृष्ण अर्जुनाला चौथ्या अध्यायातील चौतीसाव्या श्लोकात सांगतात, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपत्यक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनः तत्त्वदर्शिनः. तत्वज्ञान समजून घेण्यासाठी गुरूंच्या शरण जा, नम्रतेने प्रश्न विचारा आणि सेवा करा. तत्वज्ञानांनी संत तुम्हाला ज्ञान देतात, कारण त्यांनी परमसत्य पाहिले आहे. मुंडक उपनिषदामध्ये सुद्धा पहिल्या स्कंदाच्या दुसऱ्या अध्यायाच्या बाराव्या श्लोकात म्हटलंय, तद्विज्ञानार्थम स गुरुम एव अभिगच्छेत समित पाणी श्रोत्रियम ब्रह्मनिष्ठम. हे ज्ञान समजून घेण्यासाठी समिधा हातात घेऊन वेदज्ञ आणि ब्रह्मनिष्ठ अशा गुरूंकडे जाय, अर्थात अत्यंत विनम्र होऊन. आणि चौथ्या अध्यायाच्या दुसऱ्या श्लोकात भगवंत परत एकदा सांगतात, एवं परंपरा प्राप्तम इमं राजऋषय विदुः स कालेन इह महता योग नष्ट परंतप. हे परम ज्ञान गुरु शिष्य परंपरे प्राप्त झाले होते आणि राजऋषींनी तसे समजले, परंतु कालांतराने ही परंपरा तुटली आणि हे ध्यान लुप्तप्राय झाले. गुरु जे असतात ना, ते कृष्णाचे बाह्य प्रतिनिधी आहेत आणि ती अंतःप्रतिनिधी स्वतः कृष्ण आहे. ईश्वर सर्वभूतानां हृदयेषु अर्जुन तिष्ठति. आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंत परमात्मा स्वरूपात आहेत आणि ते अंतगुरु आहेत आणि बाह्य प्रतिनिधी कृष्णाचे गुरु आहेत. अर्जुनाने देखील ही प्रक्रिया अनुसरली. भगवद्गीतेच्या सुरुवातीलाच त्याने अर्जुनाने कृष्णाला सांगितले, शिष्यस्ते अहम साधी माम त्वाम प्रपन्न. मी तुमचा शिष्य आहे आणि तुमच्याकडे शरण आला आहे, कृपया मला शिकवा. अनेकदा आपण ऐकलं असेल, जिज्ञासु श्रेय उत्तमम. तुम्ही आध्यात्मिक ज्ञान विज्ञान समजण्यासाठी आध्यात्मिक गुरुजवळ जा. साध्या साधना हे तत्व महत्वाचं आहे. त्याच्याविषयी चैतन्य चरित्रामृतामध्ये आलेलं आहे, साध्य साधना तत्व पूछीते न जानी कृपा करी सब तत्व कहतापनी. सनातन गोस्वामी चैतन्यांना सांगतात, खरं तर मला जीवनाच्या उद्दिष्टाबद्दल आणि ते मिळवण्याच्या प्रक्रियेबद्दल चौकशी कशी करावी हे माहित नाही. कृपया माझ्यावर कृपा करा आणि हे सर्व सत्य स्पष्ट करा. आणि सनातन गोस्वामींना विचारले, के आम्ही केने आमाय जाने तापत्रय.
की मी कोण आहे, अस्तित्वासाठी असा संघर्ष का असावा, सोपे जीवन, शांत जीवन का नाही, काही घटक का विरोध करतात, मला आनंदी व्हायचे पण विरोध आहे असं का? नरोत्तमदास ठाकूर सुद्धा म्हणतात पा, गुरु मुख पद्म वाक्य चिते ते करिया ऐक्य. आध्यात्मिक गुरुची आज्ञा आपलं जीवन आणि बनवा आणि आपले स्वामी बन, आणि मग आन करिया मने असे विचार करू नका, फक्त त्याने काय सांगितले आहे ते स्वीकारा. आणि आपल्या नैमिषारण्यमध्ये जमलेले ऋषीगण सुद्धा पहा, त्या श्लोकामध्ये आपण पाहतोय तेच करताय. त्यांनी सर्वप्रथम तर सूत गोस्वामीजींना स्वीकारलं गुरु म्हणून, कारण की त्यांना सर्व ज्ञान आहे, म्हणून त्यांचे गुण सगळ्यात आधी सांगताय की तुम्हाला सर्व ज्ञान आहे, तुम्ही सर्व काही शिकलेला आहात, तुम्हाला पर आणि अपर दोन्हीही ज्ञानांचं, स्थूल आणि सूक्ष्म तत्वांमधल्या ज्ञानाचं तुम्ही पारंगती प्राप्त केलेली आहे आणि म्हणून तुम्ही योग्य गुरु आहात. तुम्ही सर्व तत्वज्ञानाचे सार्थ जाणतात. तुमच्या विनम्र स्वभावामुळे तुम्हाला कृपादृष्टी मिळाली आहे आणि तुम्ही गुरूंचे प्रिय असे शिष्य आहात. अगदी गूढ रहस्यही तुम्हाला माहिती झालंय, म्हणून तुम्ही हे सगळं काही जे शिकलेलं आहात ते सर्व ज्ञान आम्हाला सांगू शकतात, असे केवळ तुम्ही एकमेव व्यक्ती आहात असं समजून आता त्यांनी जे आहे हे ज्ञान आपल्याला कळावं ह्यासाठी जे आहे प्रार्थना करायला सुरुवात केली आहे. ही चर्चा आपण परत सुरू ठेवूया पुढच्या सत्रामध्ये. हरे कृष्ण.